तर मित्रांनो, लहानपणापासून माका आवड आणि ते कुत्रे सांभाळूक, आता हे जर सांभाळूचे असत, मोठे करूचे असत माका. तर मित्रांनो, आता मी घराकडे आहे आणि संध्याकाळची वेळ आहे ना, संध्याकाळची वेळ असा आणि मस्तपैकी कुत्र्यांका बाहेर सोडलंय मी आणि मस्तपैकी ना खेळतात. तर मित्रांनो, kokanchi Savali YouTube चॅनलवर जर नवीन येईल असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. मस्तपैकी यांका फिरवतोय आता सध्या आणि नंतर नंतर ना त्यांका पट्टे वगैरे आणूचे आहेत. जरा जरा मोठे जाऊन दे, मोठे झाले ना का त्यांका पट्टे आणतले मी आणि मस्तपैकी. आणि मित्रांनो, पावसाचा काय खरा दिसणार नाही बघा, पाऊस अजूनही चालू असा, आता पाऊस पडण्याची शक्यता दिसता माका. तर मस्तपैकी खेळतात मित्रांनो, हे बघा बसल्यात. तर यांका वाढवचा असं मित्रांनो आणि मस्तपैकी मोठे करूचे असत. तर ते आता सध्या दुधाचे आहेत, पण त्यांची आई पण काही दिसाक नाही असा, आई पण त्यांची येऊक नाही असा, खंय येऊकच नाही. तर दुधाचे असत, त्यांका थोडे दिवस दूध भात देऊन सांभाळूक होय आणि नंतर मग काय खातीत ता. तर आता सध्या ते दुधाचे असत ना, त्याच्यामुळे त्यांका दूध भात आणि ता ह्याच्यात मेडिकलमध्ये भेटता ना पेडिग्री, पेडिग्री काय काहीतरी ता ता घालूचा असं त्यांका. बघा मित्रांनो, हेंका ना मस्तपैकी ना ह्याच्यात ठेवलंय, त्या बॉक्समध्ये ठेवलंय, मस्तपैकी गादी गची केलं आणि त्यांका ठेवलं. तर एकाची ना शेपटी नाही बघा, याची शेपटी नाही ही बघा. आज सकाळी ह्या टपात त्यांका न्हावक घातलंय मस्तपैकी, एरियल टाकून मस्तपैकी. आणि ते गोचीड आणि असतात ना लागलेले, तर ते गोचीड मी काढले ते बघा. ह्यो ह्यो ना, ह्याची पण शेपटी बघा, ही बघा, ह्याची पण बारकी शेपटी असा आणि ह्याची पण बारकी शेपटी असा, ही बघा. हे दोन आणि ह्या एक कुत्रा असा, हे मोठी शेपटी आहे ना आता कुत्रा असा आणि हे दोन कुत्रे मस्तपैकी पेटे असत. तर लहानपणापासून मित्रांनो कुत्र्याची आवड माका आणि कुत्रे सांभाळूक माका मजा वाटता. तर मित्रांनो, लहानपणापासून आवड आमका. आणि आमचो जो शामू होतो ना तो डेंजरच होतो, म्हणजे तो परड्यात कोणाक घेत नाही असो कुत्रो होतो. हेंका पण तसेच बनवचे असत, रागीट एकदम. आणि हे बघा आता जो बसले आहेत ना मस्ती करतात. या या ते उडी मारता बघा बसले. तर पावसाची चिन्ह दिसतात. त्यांका जरा म्हटलं खेळवूया बाहेर. हितूत कंटाळतात ना बॉक्सात. बॉक्सात कशाक घालून ठेवतं तर घरवर सगळी घाण करून ठेवतील म्हणून त्यांका बॉक्सात ठेवलंय. आता मस्तपैकी त्यांका जरा सोडलंय इकडे. हे बघा त्यांची शेपटी बघा, हे जरा काळो कुळकुळीत हा, जरा काळो सावळो हा. आणि हे बघा गबरू, ह्याचं नाव श्याम्या ठेवचं असं आणि ह्याचं नाव माका काय ठेवू आता समजणार नाही अजून. आणि ह्याचं नाव व्यवस्थित नाव ठेवचं असं आमका. तर हे बघा, हॅलो. तर मित्रांनो, लहानपणापासून आवड आहे माका कुत्र्यांची आणि त्यांका सांभाळूक पण एक वेगळीच मजा असते. हे बघा साले इकडे अरे हे दोन आहेत कुत्रे आणि या कुत्रा असा. माझ्या ना मानेवरती पांढरा डाग आहे मस्त आणि शेपटी छोटीशी आहे. आणि त्याची पण हे बघा, ह्याची छोटी अशी शेपटी आहे बघा गबरू. तर मित्रांनो, आमच्याकडे ना पहिला श्याम्या म्हणून कुत्रा होता. ते आत्याचे मुलगे आणि यायचे ना त्यावेळी तो खूप असा शांत असा कुत्रा होता आणि पण रागीट पण तेवढाच होता. हा बघा, हा बसलाय मस्त की शांत. तिकडे हे दोन मला आवडले. ही कुत्री आहे, हे दोन कुत्रे आहेत. शेपटी जरा एक हिची ना जराशी शेपटी मोठी आहे बघा, यांचे छोट्या आहेत शेपट्या. हा बघा, हा मस्त आहे कुत्रा. यांना वाढवणार मित्रांनो मी. आणि मस्त आता तर सध्या तर ते दुधाचे आहेत. हा बघा मस्तपैकी बसलाय. त्यांना बॉक्समध्ये ठेवतो, कशाला बाहेर पडतील ना तर मग कुठे पळून जातील म्हणून त्यांना बॉक्समध्ये ठेवते आता सध्या तरी. हा बघा मस्तपैकी बसलाय. मला दाखवायचं म्हणून मी केलेलं आहे व्हिडिओ. तर मला कुत्र्यांची खूप आवड आणि लहानपणापासून. तर हे मस्त कुत्रा असा ह्यो एक आणि तो एक छोटंसं खेळतो आता मस्तपैकी.
गबरू. तर मित्रांनो, हे बघा आमचे दोन गबरू. तर एक कुत्री असा आणि दोन कुत्रे असत. हे बघा, बघा ही शेपटी बघायची. यो यो, ह्याची पण शेपटी ना बारकी असा. ही बघा, बारकी एकदम शेपटी. ह्याची पण बारकी आहे शेपटी. हे बघा, हो टिल्लू. म्हणजे जन्माच्या वेळेसच तसे शेपटे होते. ह्याची फक्त मोठी रवली कुत्रीची आणि बाकीचे हे बघा टबलो. हे बघा, आता त्यांका बाहेर जरा ह्या बॉक्सात ठेवतोय. बाहेर जरा सोडले त्यांका कशात नाही तर भितूर सगळी घाण करून ठेवतले, म्हणून त्यांका बाहेर सोडले आता संध्याकाळचो. बघ कसो खेळता गबरू. हे दोन कुत्रे असत. हे बघा, ह्यो काळो असा ना त्याच्या गळ्याक असो पट्टो असा. हे बघा, मस्त वाटतं. तर हेंका वाढवचा असा माका मित्रांनो. आणि बघा, तर मित्रांनो, लहानपणी आमच्याकडे ना शामू म्हणून कुत्रो होतो. तरी छोटे छोटे कुत्रे माका आवडतात सांभाळूक त्यांका, म्हणजे भारी हा. पण बघूया, मी यांका वाढवतले दोघांका. तो बघ गबरू. या या. तर मित्रांनो, माका आवड कुत्र्यांची. आणि ते भिजत होते, वलीत बसलेले, त्यांना उचलले आणि घेऊन इले. बघा शेपटी बघा त्याची. या या. हा, यांनी काम केले ना आता. यांना व्यवस्थित सांभाळायला पाहिजे यांना, तर ते मोठे होतील. आणि दुधाचे असल्यामुळे जास्त सांभाळावं लागेल. आणि त्यांना आता तिखट असं काय घालायचं नाही. पहिले पहिले दुधाचे असतात ना, त्यांना तिखट काय घालायचं नाही. तर ते मेडिकलमधून बहिणीने पेडिग्री काय ते असतं ना, ते आणलेलं. तर हा बघा गबरू.
हा बघा, हा शांत बसलाय मस्त. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. kokanchi Savali YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा.